आंबेगावच्या पिंपळगावमध्ये सरपंचांनी अर्धनग्न आंदोलन केलं. मंचर निरगुडसर रस्त्याचं काम बंद पडल्यानं गावात मोठं धुळीचं साम्राज्य आहे. रस्त्याचं काम त्वरित सुरू करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
आंबेगावच्या पिंपळगावमध्ये सरपंचांनी अर्धनग्न आंदोलन केलं. मंचर निरगुडस मार्गावरती काम बंद पडल्यामुळे गावात धुळीचं साम्राज्य आहे. या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन छेडलं गेलं.
आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकीमध्ये रस्त्याचं काम अर्धवट, ठेकेदारांना अर्धवट काम सोडून काढलाय पळ.
आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून सुमारे दीड कोटी रुपये या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर करण्यात आले होते. दरम्यानच्या काळात आचारसंहिता लागली, त्यामुळे काम पेंडिंग पडलं. त्यानंतर काम चालू झालं. ठेकेदारांनी काम अर्धवट केलेलं आहे, रस्ता उकरून ठेवलेला आहे, पाणी मारण्याची कोणती सुविधा नाही. इतर जिल्हा मार्ग असल्यामुळे ग्रामपंचायतच्या मालकीचा रस्ता नाही. सदर ठिकाणी एक दोन ग्रामस्थ त्या ठिकाणी अडचण करत आहे जागेसंदर्भात. ग्रामपंचायतच्या वतीने मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. पोलिसांचं असं म्हणणं आहे की जर रस्ता जिल्हा परिषदच्या मालकीचा आहे, अधिक टेंडर देणारे तुम्ही नाही, वर्क ऑर्डर करणारे तुम्ही नाही, तर तुम्ही कोणत्या बेसो पोलीस स्टेशनला पत्र देता? मी संबंधित जे इंजिनियर आहेत जिल्हा परिषदेचे परदेशी साहेब यांना विनंती केली की तुमच्या सहीचं पत्र त्या ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशनला द्या, परंतु त्या अधिकाऱ्याला कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही, काही करायचं नाही. आणि या याचा सगळा परिणाम गेली एक महिना हा रस्ता असा अर्धवट खोदून ठेवलेला आहे आणि ग्रामस्थांना प्रचंड धुळीचा आणि याचा त्रास होत आहे. कितीतरी ग्रामस्थ आजारी पडलेले आहेत. रोज गावात आल्यानंतर ग्रामस्थ अक्षरशः शिव्या देत आहेत आणि त्यांच्या शिव्यांमध्ये काही चुकीचं नाही, परंतु सरपंच म्हणून माझ्या हातात जेवढं आहे, माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आजच्या आज जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी चालू करणार आहे. आज संध्याकाळपर्यंत जर काम चालू नाही झालं तर हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद असेल आणि आम्ही सगळं गाव या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसणार आहे. पाहिजे असेल तर तुम्ही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया विचारू शकता. इथं
या धुळीपायी धंद पाणी सगळं लेकरा बाळ सगळे आजारी पडल्यात. हे जर काम न झालं तर आम्ही असं आंदोलन करू का आम्ही इथं दहन करून घेऊ आमच्या आत्म्याचं.
इतर जिल्हा मार्ग चोवीस या रस्त्यावरती आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून पडलेले दीड कोटी रुपये आणि चालू झालेलं काम आणि त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित झालेलं काम, या कामाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन ग्रामस्थांनी आणि सरपंच म्हणून मी केलं होतं.
आणि जर एकोणीस तारखेला म्हणजे आज काम जर चालू होणार नसेल तर आज या ठिकाणी ग्रामस्थ आणि सरपंच म्हणून मी या ठिकाणी उपोषणाला बसणार होतो. तशा आशयाची पत्र माननीय तहसीलदार आंबेगाव, माननीय उपविभा उपविभागीय अधिकारी जुन्नर आंबेगाव, माननीय police inspector Manchar police station आणि जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाला आम्ही त्या संदर्भात दिली होती. या सगळ्यांनी संदर्भ लक्षबी लक्षणीय आंदोलनाचा आणि या उपोषणाच्या इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करून प्रशासनाने योग्य ती पावलं उचलत सन्माननीय ठेकेदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत आणि प्रशासनाने काम चालू करत असल्याचे पत्र तसेच उपोषण स्थगित करण्याची विनंती या ठिकाणी केलेली आहे. आणि काम जे चालू झालेलं आहे ही गोष्ट पाहता प्रशासनाच्या विनंतीचा मान ठेवून काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे या हेतूने आजपासून होणारे जे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आपण स्थगित करत आहोत तात्पुरत्या स्वरूपात. लवकरात लवकर काम करण्या करून घ्यावं अशा प्रकारची विनंती प्रशासनाचे उभेराव साहेब या ठिकाणी अधिकारी आहेत आणि स्वतः ठेकेदार सतीश खालकर या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांनाही विनंती आहे की तात्काळ काम करून घेण्यात यावं, जेणेकरून नागरिकांना गेले दीड महिना जी असुविधा होत होती ती लवकरात लवकर दूर होईल आणि झालेला प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला प्रश्न त्या ठिकाणी मिटून जाईल. पुन्हा एकदा प्रशासनाने आमच्या इशाऱ्याची तात्काळ दखल घेतली आणि काम चालू केलं त्याबद्दल प्रशासन आणि ठेकेदार यांचे मी आभार मानतो आणि नागरिकांना, ग्रामस्थांना जी जी गेले महिने दीड महिना जी गैरसोय झाली त्याबद्दल ग्रामपंचायत असेल, प्रशासन असेल, सगळ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.